नमस्कार मित्रांनो, मी संजय चव्हाण, Indiagro चे प्रोडक्ट आज काजळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद आणि पपईच्या अर्धा एकर प्लॉटसाठी आपण Indiagro चे प्रोडक्ट वापरलेले आहेत, भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक. त्यांचं जो अनुभव आहे मित्रांनो, त्यांनी सांगणार आहेत. साहेब, आपलं नाव काय म्हणले?
माझं नाव राजकुमार आहेर.
राजकुमार आहेर, काजळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
उस्मानाबाद.
तुमची पहिली परिस्थिती 1.5 महिन्यापूर्वीची काय होती?
पहिली परिस्थिती होती की पूर्ण छत्री अशी गळून गेलती आणि तुमची औषधं वापरल्यावर पुन्हा छत्री आणि नवीन फुल चालू झालं.
बर, तुम्ही म्हणजे ह्या बाबतीत समाधानी आहेत आता?
आहे आहे.
प्रोडक्ट वापरल्यामुळं समाधानी आहेत.
हो हो.
मित्रांनो, पूर्णपणे 1.5 महिन्यापूर्वीची जी कंडिशन स्वतः त्यांनी सांगितलेली आहे की पूर्णपणे छत्री गेलेली होती आणि आपले भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक हे प्रोडक्ट वापरल्यामुळं आज त्यांचं तुम्ही बघू शकता मित्रांनो, जी फळाची वाढ आहे खूप छान पद्धतीनं वाढ सुरुवात झालेली आहे, चांगल्या पद्धतीनं फळाची वाढ झालेली आहे. तर माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि Indiagro चे जैविक प्रोडक्ट वापरण्यासाठी शेतकऱ्यांना जागृत करायचं आहे. मित्रांनो, आज ह्या माहितीमुळे नक्कीच खूप सारे जेवढे पण पपईचे उत्पन्न घेणारे शेतकरी आहेत त्यांना याची मदत होणार आहे. धन्यवाद, thank you.